सर्वांना माझा नमस्कार. माझं नाव युवराज शंकरराव नागपुरे. काही 2 आठवडे, 1-1.5 आठवड्याची अगोदरची घटना आहे. मी बाबाच्या निवासस्थानमधून बसलो होतो आणि शांत थोडा वेळ, भरपूर वेळ इथं जास्त मला गेला निवासस्थानी. पण माझ्या लक्षात मला हे नाही माहीत होतं का मी इथं का बरं थांबलो दुपारपर्यंत. आणि नागपंचमीचा दिवस होता त्या दिवशी. आणि इथून मग मी बाईक घेऊन सरळ माझ्या घराकडे रस्त्यावरती पुलावरून गेलो. जात असताना मला एक माणूस पुलावरती उभा दिसला. मी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. माझ्या माइंडमध्ये काय चालू होतं मलाही माहीत नाही. मी सरसर चालवतो. मी त्यावेळेस खरंच सांगतो तुम्हाला, बाबा हनुमानजी, बाबा हनुमानजी असं म्हणत चाललो होतो मी गाडीमध्ये, बाईकवरती. तर मला तो माणूस दिसला. मला असा विचित्र वाटला माइंडमध्ये की हा काहीतरी प्रकरण करायच्या विचारात आहे. तर मी थोडा दुरून असा आरशामध्ये बघूच राहिलो, बघूच राहिलो. तर त्याने काय केलं, एक पाय त्या बाहेर त्याच्या याच्या वरतून काढला, म्हणजे त्या बाउंड्रीच्या वरून पाय खाली काढला एक. म्हटलं हा आत्महत्या करताय, 100% करताय. पटकन तेवढ्यातच समोर म्हणजे मला गॅप भेटली, तेवढ्यात गाडी पलटवली, रिटर्न गेलो. तिथूनच पहिले एक फोटो काढला त्याचा, म्हणजे लोकांना वाटतं का मी चांगलं खोटं बोलत असेल म्हणून एक फोटो काढला. आणि फोटो काढला आणि तितक्यातच जाऊन ते गाडी जशी उभी पकडली, ते गच्चीन उचलून इकडे खाली फेकलं. तर खाली फेकता बरोबर लोक तिकडून खूप चिल्लत होते, बे बे म्हणून असा ओरडत होते त्याच्यावरती की कुदू नको, कुदू नको म्हणून. तसं उतरवलं त्याला, कडकन कानाखाली मारले, रेपडा मारली त्याला खाली आपल्या पैदल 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 त्याला पुलाखाली आणलं. तर तो माणूस होता, इनवाते नाव होतं त्याचं वालं. छिंदवाड्याच्या बाजूला एक गाव आहे, तिथून इथे आपला मारवाडी चौकाकडे तो हातमजुरी करायला येतो. आणि त्यावेळेस त्या माणसाची हालत खूप गंभीर होती. त्याचे आईवडील मरण पावले ते. त्यालाही असं वाटत होतं की माझं कोणी नाही तर मी बी आत्महत्या करतो म्हणून. तर त्यावेळेस खरंच मी भगवंताच्या जप करत चाललो होतो, तो सुसाईड करत होता. तेवढ्यामध्ये मी त्याला पकडलं, बाहेर आणलं. तर हे खरंच सांगतो तुम्हाला, त्यावेळेस आपला परिवार जपला पाहिजे. जे बी घरचे लोक, जे कुटुंब परिवार, त्याला जपा, कारण की समोरची परिस्थिती कशी त्या पोरासारखी येईल हे आपल्याला माहिती नाही. तर त्या पोराशी बोलणं गेलं, त्याला 500 रुपये दिले. म्हटलं बेटा तू खाली जा, काही प्रॉब्लेम असला तर बाजूचं घर येऊन जाशील, तू चांगला कामधंदा कर, म्हटलं जीवनसाथी चांगली भेटेल, तुझा संसार समोर चांगला चालेल, असं म्हटलं. त्या मुलाचा जीव वाचला. खालचे लोक सर्व सांगत होते हा 15 मिनिटापासून कुदत होता म्हणे, पण लेकिन खाली कमसे कम 100-200 लोक उभे होते, जे निंबू निंबू फेकतात ते लोक, ते सर्व ओरडत होते. त्या मुलाचा जीव वाचला आणि तो मुलगा चांगला आहे असं मी भगवंताला मी करतो, विनंती करतो की तो चांगला असो. आणि एका ताईचा मला कंटिन्यू फोन येत होता की तिच्या आईला कॅन्सर होता. मी कॅन्सरचा मागच्या वेळेस सांगितलं होतं. खरंच त्या कालावधी माझी प्रकृती खराब झाली, घरच्या लोकांच्या चिकनगुन्यासारखा चालू होता, मी बिझी होतो, त्यामुळं काही जाणं झालं नाही. त्या पोरीचा मला काल मेसेज आला की दादा म्हणे माझी आई गेली म्हणे.
म्हणजे तिने मला 15 ते 20 दिवस झाले असताना तिने मला म्हणत होती की मला माझ्या आईला तिथे घेऊन चला, दवाई घेऊन या, तिला मदत करा. पण आताही सांगतो, कॅन्सरवाले पेशंट भरपूर आहेत, ज्यांची आपण मोजणी केली तर आपल्याला आजूबाजूलाच मिळतील, इतके भरपूर आहेत. ती दवाई मिळाली आहे, माझ्या मित्राला ती दवाई दिली, तो मित्र सुखरूप आणि चांगला आहे, तो आपल्या कामाला लागलेला आहे. जो बिमार होऊन घरी बसला होता, जो किमो घेत होता, तो आज आपल्या कामाला लागलेला आहे, परिवाराला पैसे आणून देते ठेकेदारीमध्ये. म्हणजे त्या दवाईचा चांगला रिझल्ट मिळालेला आहे. तरी लागत असेल तर रमेश भाऊ पाशी पण त्याची चिठ्ठी आहे, ठाकरे काकाची पाशी आहे, माझ्यापाशी बी आहे. तुम्ही कृपया करून कोणाचा जीव वाचवू शकता, म्हणजे हे भगवंताची सेवा आहे, आपण एक लोकांचा जीव वाचवू शकतो हे बघू शकता. बाबा, माझ्या जे काही चुका झाल्या असतील मी त्याबद्दल मी खरंच आपल्याला माफी मागतो आणि मला आपण जे काही दिलं सर्व आपल्या आशीर्वादाने मला खूप खूप धन्यवाद मानतो. आणि जे माझं काम आहे एक शेतीचं, ते आता एकदम सर्व व्यवस्थित झालेलं बाबा, तो रेडी आहे. पण विकणारा जो ज्यांनी मला विकली तोही रेडी व्हावा आणि ते सौदा माझा पूर्ण व्हावा असं मी आपणास विनंती करतो. माझ्या मुलाबाळांची प्रकृती चांगली व्हावी असं मी आपल्याला विनंती करतो. नमस्कार.